नमस्कार, Swaras Artच्या फूड सेक्शन मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आई आली आहे आणि आई आपल्याला काय स्पेशल रेसिपी दाखवणार आहे ते बघूया.
मी आज आपल्याला कैरीच्या लोणच्याची रेसिपी दाखवणार आहे.
पारंपरिक पद्धतीचं कैरीचं आंबट गोड लोणच्याची रेसिपी आज आई आपल्याला दाखवणार आहे. अगदी एक किलोच्या अचूक प्रमाणासह ती तुम्हाला सांगणार आहे. सर्व साहित्याचं जे प्रमाण आहे ते अगदी ग्रॅममध्ये मोजून सांगणार आहे आणि बारीक बारीक सर्व टिप्स देखील देणार आहे. त्यामुळे या पद्धतीने केलेलं लोणचं बिघडत नाही, अगदी वर्ष ते दोन वर्ष देखील सहज टिकतं. चला तर मग बघूयात आता याची कृती.
मी एक किलो लोणच्याकरता सव्वा किलो kairi घेतली आहे, कारण फोडल्यानंतर बाठा आणि कोळी जाऊन एक किलो फोडी भरायला पाहिजे. kairi निवडताना शक्यतोवर गावरान, कडक आणि गोल kairi निवडावी, कारण या कैरीचं गावरान कैरीचं लोणचं चवीला खूप चांगलं होतं आणि टिकायलाही चांगलं राहतं. त्यामुळे घेताना तोतापुरी किंवा अशा दुसऱ्या कोणत्याही कैऱ्या न घेता लोणच्याकरता तुम्ही गावरान कैरीची निवड करा.
म्हणजे बाजारात जरी आपण लोणच्यासाठीची kairi वेगळी मागितली तर ते देतात का?
हो, देतात ना.
ओके, चालेल. तर आपल्याला अशा कडकच कैऱ्या घ्यायच्या आहे, ह्या गोलाकार अशा गावरान कैऱ्या. मी ह्या सर्व कैऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून आणि सुती कापडाने अगदी कोरड्या पुसून घेतल्या आहे. ह्या कैऱ्या जर ओलसर राहिल्या तर लोणच्याला बुरशी येते, त्यामुळे धुतल्यानंतर ह्या अगदी स्वच्छ कोरड्या पुसून घ्या. आता आम्ही ह्या कैऱ्या फोडून घेतो आहे. पुढची प्रोसेस तुम्हाला नंतर दाखवतो.
कैऱ्या कापून घेतल्या आहे. वजनी मोजल्या तर ह्या फोडी बरोबर एक किलो आहेत.
आणि लोणच्याच्या ह्या कैऱ्या कापताना नेहमी करता ह्या बाठीसह कापून घ्या. हे बघा, हे हा बाठीचा भागही यामध्ये कापून घ्या, म्हणजे दीर्घकाळासाठी किंवा जास्त दिवसांसाठी हे लोणचं टिकतं. kairi पक्की झाल्यानंतरच आपल्याला हे कापून घ्यायचं असतं. ज्यांच्याकडे kairi विकत मिळते त्यांच्याकडेच हे कापून देखील मिळतं, किंवा तुमच्याकडे जर मोठा जाड चाकू असेल तर त्यांनी देखील तुम्ही हे कापू शकता.
kairi आपण अगोदरच धुवून आणि पुसून घेतली असल्यामुळे आता फोडी परत धुण्याची गरज नाही, कारण थोडासा जरी पाण्याचा अंश किंवा ओलावा राहिला तर लोणचं टिकत नाही,
त्याला लवकर बुरशी येते.
त्या त्याला लवकर बुरशी येते.
हां, त्यामुळे ह्या फोडी कापल्यानंतर आपल्याला धुवायच्या नाही. स्वच्छ कापडावर आणि स्वच्छ चाकूनी ह्या कापून घ्यायच्या आहे.
मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पन्नास ग्रॅम धने. त्याची आपण जाडसर भरड करून घेऊ.
धन्याची भरड करून घेतली. आता आपण याला मैद्याच्या चाळणीने चाळून घेऊ.
आई, आपल्याला हे चाळून का घ्यायचं आहे?
त्याची बारीक पूड असते, त्या त्यामुळे लोणचं कोरडं पडतं.
अच्छा, त्यामुळे आपल्याला ह्याची चाळून बारीक जी पूड आहे ती काढून टाकायची आहे. ही बारीक केलेली पूड तुम्ही धपाट्यांमध्ये, थालीपीठांमध्ये वापरू शकता.
आता हे पाखडून याची साल काढून घेऊ.
परातीमध्ये किंवा सुपामध्ये घेऊन हे आपल्याला पाखडून टाकायचं आहे. बऱ्याच ठिकाणी दुकानामध्ये ही रेडीमेड अशी भरड देखील मिळते स्वच्छ केलेली. तुम्हाला जर मिळाली तर आवर्जून ती वापरली तरीही चालेल, म्हणजे ह्या सर्व प्रोसेस वाचतील.
धनेची भरड पाखडून घेतली आहे. आता हे बारीक आणि हे साल निघली आहे, ते तुम्ही यात काही धने घेऊन धनापूड म्हणून वापर करू शकता. आणि आपण आता ही अशी जाड भरड आपण लोणच्याकरता वापरूया.
ही साल आपल्याला नको आहे तर तुम्ही हे थोडं भाजून याची बारीक पूड करू शकता, अजून थोडे धणे घालून, म्हणजे धनापूडसारखं वापरता येतं. आणि ही तर अगदी बारीक आपली धण्याचीच पूड आहे, त्यामुळे भाज्यांमध्ये, थालीपीठांमध्ये तुम्ही हे वापरू शकता.
आता आपल्याला लागणार आहे पन्नास ग्रॅम बडीशोप, याची पण आपण भरड करून घेऊ जाडसर. शोपची भरड तयार. आपण आता ती मैद्याच्या चाळणीने चाळून घेऊ.
मैद्याच्या चाळणीने चाळून ह्याचं देखील बारीक पूड आपल्याला काढून घ्यायची आहे. बारीक पूड आपल्याला लोणच्यामध्ये नको, जाडसर भरडच हवी आहे. ही शोपची पूड तुम्ही सरबतामध्ये किंवा थालीपीठांमध्ये वापरू शकता. हे बघा, ही अगदी बारीक फाईन जी पूड आहे ती आपल्याला लोणच्यात घालायची नाही. शोप पाखडायची आवश्यकता नाही, फक्त चाळूनच घ्यायची आहे.
या परातीमध्ये आपण एकशे पंच्याहत्तर ग्रॅम मीठ घालूया.
एक किलोसाठी एकशे पंच्याहत्तर ग्रॅम एवढं मीठ घेतलं आहे. मिठाचं प्रमाण हे लोणच्यामध्ये व्यवस्थित असावं. तेला मिठाचं प्रमाण व्यवस्थित असलं की लोणचं खराब होत नाही, व्यवस्थित टिकतं. मसाल्याच्या ह्या सगळ्या लेयर्स आपल्याला ह्या ताटामध्ये व्यवस्थित अरेंज करायच्या आहे.
या धन्याची भरड,
व्यवस्थित लेयर्स लावून घ्या, म्हणजे तेल टाकल्यानंतर मसाले जळणार नाही, करपणार नाही. या प्रकारच्या अशा लेयर्स आपल्याला द्यायच्या आहे. क्रमाक्रमाने आई सांगते आहे.
त्यानंतर घेऊया शोपची भरड.
चाळीस ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे.
खूप मस्त कलरफुल असं हे दिसते आहे,
पाच ग्रॅम मिरे पूड, पाच ग्रॅम दालचिनी, पाच ग्रॅम लवंग पूड, पाच ग्रॅम चक्रीफूल,
किंवा बरेच जण त्याला बाजा असं देखील म्हणतात.
एक ग्रॅम हिंग.
आई, इथे आपण जो पॅकिंगचा हिंग वापरतो तो नाही वापरायचा का?
खडा हिंग वापरायचा, त्याची पूड करून घ्यायची.
हा हिंगाचा खडा खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे. ह्याच प्रकारचा हिंग, खडा हिंग आपल्याला नेहमी करता लोणच्यासाठी वापरायचा आहे. विकतचा जो हिंग असतो तो बारीक करताना बऱ्याच वेळा त्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स केलेलं असतं आणि गव्हाचं पीठ मिक्स केल्यामुळे ते लोणचं खराब होतं, टिकत नाही. त्यामुळे नेहमी करता लोणच्यासाठी खडा हिंगच वापरा.
छोट्या कढईत आपल्याला आठ ग्रॅम मेथी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे.
मेथी दाणे घेतले आहे, हे थोडं तेल घालून आपण मस्त खरपूस भाजून घेऊ. हे मेथी दाणे छान खमंग भाजून घेतले की त्याचा कडवटपणा नाहीसा होतो आणि लोणच्याला चव देखील मस्त येते. ह्याची भरड वगैरे आपण करत नाही का आई?
नाही,
झालंय हे आता तांबूस भाजून आपण हे काढून घेऊया.
आता आपण घेऊया दोनशे पन्नास एम एल तेल.
हे बरोबर एक कप तेल आहे, दोनशे पन्नास एम एल. काही जण यापेक्षा कमी देखील तेल घालतात, पण लोणचं जर आपल्याला जास्त दिवसासाठी टिकवायचं असेल तर तेला मिठाचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे. तेलाचा तवंग जोपर्यंत लोणच्यावर आहे तोपर्यंत त्याला बुरशी लागत नाही. आता हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
तेल तापलं की नाही हे पाहण्यासाठी त्यात एक दोन मिरा घालून पाहूया. थोडा वेळ आहे तो,
अजून व्यवस्थित तापलं नाही. हा मिरा अगदी चटकन तेलामध्ये वरती यायला हवा.
मिरा टाकून पाहूया. हां, झालाय आता हे.
हे बघा, मिरा अगदी तळतळून वरती येतो आहे. बघा, लगेच वरती आले म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता ह्या परातींमधल्या मसाल्यांवर आपल्याला हे तेल घालायचं आहे.
आता आपण या परातीतल्या मसाल्यावर हे तेल घालून घेऊ मोठ्याने.
तुम्ही बघू शकता आई बाहेर बाहेरून हे तेल घालते आहे, म्हणजे तेल जोपर्यंत खूप गरम आहे तोपर्यंत हे जी जाड भरड आहे त्यावर आपल्याला घालायचं आहे. आतल्या मसाल्यांवर थोडं उशिरा, कारण त्या बारीक पूड आहे, चटकन करपतात. गरम तेल मिठावरही घाला, कारण मिठावर घातल्यामुळे मिठामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. या प्रकारे आपल्याला पळीनी हळूहळू करून सर्व तेल घालायचं आहे. आई, आपण यामध्ये तिखट आणि हळद घातली नाही.
तिखट आणि हळद थोडं थोडी उशिरा घालायची आहे, कारण हे एकदम गरम आहे ना, त्याचा रंग खराब होतो.
अच्छा, ती करपते आणि रंग बिघडतो. पण हे सगळे मसाले व्यवस्थित तळल्या जायला हवे म्हणून यावरच आपल्याला गरम तेल घालायचं आहे. मस्त घमघमाट सुटला आहे सर्व मसाला तळण्याचा. मिक्स करून घेऊया.
आता आपण यामध्ये हळद घालूया.
हळद किती घातली आहे आई?
हळद हळद आठ ग्रॅम घातली आहे.
सर्व साहित्याची यादी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन पार्टमध्ये देते आहे, ती बघा.
तिखट आठ ग्रॅम टाकत आहे.
हे रेग्युलर तिखट आहे, आठ ग्रॅम घातला आहे. आणि आता रंगासाठी आपल्याला हे बॅडगी मिरचीचं तिखट घालायचं आहे. हे किती ग्रॅम घातलं आहे आई?
हे पण आठ ग्रॅम घातलं आहे.
हे पण आठ ग्रॅम घातलं आहे.
तळलेले अख्खे मेथीदाणे पण यात घालूया.
मेथीची पूड करून टाकली की लोणचं थोडं चिकट देखील होतं आणि कडवटपणा देखील वाढतो, त्यामुळे अख्खे मेथी दाणे तळून घालावे.
एक किलो फोडी करता मी पाऊण किलो गूळ घालत आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
पण गोडच हे लोणचं खूप छान वाटतं, त्यामुळे इथे आम्ही पाऊण किलो गूळ घातला आहे, म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूया आणि हा मसाला पूर्णपणे थंड होण्याची वाट बघूया. गरम मसाल्यामध्ये आपल्याला कैरीच्या फोडी घालायच्या नाही, अगदी रूम टेम्परेचरला येण्याची वाट बघायची आहे. पूर्वी जेव्हा भरपूर क्वांटिटीमध्ये लोणचं बनवत तेव्हा दुपारीच मसाल्यामध्ये तेल घातलं जायचं आणि रात्री वगैरे त्यामध्ये कैरीच्या फोडी मिक्स केल्या जायच्या.
गुळाचं देखील असं आहे, जर आपल्याला मऊ लोणचं पाहिजे असेल तर आठ दिवसानंतर गूळ घाला आणि जर आपल्याला कडक लोणचं पाहिजे असेल तर सोबतच गूळ घाला.
बरोबर आहे. म्हणजे जर आपण सात आठ दिवसांनी लोणच्यामध्ये गूळ घातला तर कैरीच्या फोडी तोपर्यंत खूप मऊ होऊन जातात आणि त्याला खूप रस्सा देखील सुटत नाही. पण जर तुम्हाला छान अशा कडक टवटवीत फोडी लोणच्याच्या हव्या असतील आणि रस्सा लोणच्यामध्ये भरपूर हवा असेल तर आम्ही घातला तसा सोबतच गूळ तुम्ही यामध्ये घाला, म्हणजे फार अशा मऊ आणि गिचगिचीत त्या कैरीच्या फोडी होत नाही. आता आपण हे पूर्णपणे थंड होण्याची वाट बघूया, रूम टेम्परेचरला येण्याची वाट बघूया.
मसाला गार झाला आहे, पूर्णपणे रूम टेम्परेचरला आला आहे. आता आपण थोड्या थोड्या फोडी घेऊन त्याला मसाला चोळून एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये टाकूया. सर्व फोडींना व्यवस्थित मसाला लागला पाहिजे याची काळजी घ्यावी. गूळ विरघळण्यासाठी मी लोणचं मोठ्या भांड्यात टाकलं आहे. गूळ शक्यतोवर चिरून टाका आणि लाल आणि गावरान गूळ वापरा.
लाल आणि गावरान गुळाचंच लोणचं चवीला खूप छान होतं आणि मोठ्या पसरट पातेल्यामध्ये आपल्याला फक्त एक दिवसासाठी हे लोणचं ठेवायचं आहे, म्हणजे चमच्यानी व्यवस्थित वरखाली करता येईल, ढवळता येईल, म्हणजे गूळ पटकन विरघळेल. आता हा गूळ थोडा विरघळल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो लोणचं कसं दिसतं ते.
गूळ व्यवस्थित विरघळला आहे. लोणचं मुरण्यासाठी सात आठ दिवस लागतील.
आता हे लोणचं आपण काचेच्या किंवा चिनी मातीच्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवूया. हे लोणचं नेहमी करता काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि बरणी ही कोरड्या जागी ठेवा, जिथे थंडावा आहे अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे लोणचं बरेच दिवस टिकेल. आई, तुला आणखी काहीतरी सांगायचं होतं, एक टिप्स द्यायची होती.
दिवसातून एक वेळ हे लोणचं एखादा महिना ढवळून घ्या.
अच्छा, म्हणजे दिवसातून एक वेळा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं, थोडं याला हवा द्यायची, पूर्ण लोणचं वर खाली करून घ्या. आणि
आणि दुसरं म्हणजे तुम्ही बरणीचं झाकण व्यवस्थित लावा आणि ओला चमचा किंवा ओला हात याच्यामध्ये टाकू नका.
अच्छा, ओलसर चमचा आपण घातला तर लोणच्याला लवकर बुरशी लागू शकते, लोणचं खराब होऊ शकते.
आणि अशा छोटी छोटी जर काळजी आपण घेतली तर हे लोणचं बरेच दिवस म्हणजे किमान एखादा दोन वर्ष चांगलं टिकते.
बरोबर आहे. तर आता आपण हे काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. छान रसरशीत लोणचं आहे, सध्याही हे खायला तयार आहे, पण अजून सात ते आठ दिवसात हे व्यवस्थित मुरेल.
लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला जरूर कळवा. तुम्ही नक्की करून बघा.
आणि आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.